नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Marathi Helpline यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आज आपण मुख्यमंत्री वयोश्री योजनेविषयी संपूर्ण माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी महत्त्वपूर्ण असणार आहे. आणि योजना नक्की काय आहे आणि या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतील, सर्वात महत्त्वाचे म्हणजे या योजनेचा लाभ कसा घेतील याविषयी आपण सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनल लगेच सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, राज्यातील पासष्ट वर्षावरच्या ज्येष्ठ नागरिकांना राज्य सरकार मुख्यमंत्री वयोश्री योजना सुरू करणार आहे. दोन लाख रुपये वार्षिक उत्पन्न असणाऱ्या पासष्ट वया वर्षाच्या नागरिकांना याचा लाभ होणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय झाला आहे. या योजनेअंतर्गत ज्येष्ठांमधल्या अपंगत्व आणि अशक्तपणा निराकरणासाठी आवश्यक उपकरणं खरेदी केले जातील. यासाठी आरोग्य विभागात ज्येष्ठ नागरिकांचं सर्वेक्षण तसंच तपासणी करून पात्र लाभार्थी ठरवले जातील. पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एकरकमी बँक खात्यात जमा केले जातील. राज्यातील सर्व जिल्ह्यात सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळेल असा सरकारचा अंदाज आहे. यासाठी आरोग्य विभागामार्फत ज्येष्ठ नागरिकांचे सर्वेक्षण करून व स्क्रीनिंग तपास करण्यात येऊन लाभार्थ्यांची तपासणी करण्यात येईल आणि पात्र लाभार्थ्यांना तीन हजार रुपये एकरकमी थेट लाभ त्यांच्या बँक खात्यात जमा करण्यात येईल. तर या योजनेसाठी चारशे चारशे ऐंशी कोटी रुपयांच्या खर्चास देखील या बैठकीत मान्यता आली आहे. राज्यात सध्या ज्येष्ठ नागरिकांची संख्या सव्वा दीड कोटीच्या दरम्यान आहे. त्यामध्ये अपंगत्व आणि मानसिक अवस्थेमध्ये पीडित सुमारे पंधरा लाख ज्येष्ठ नागरिकांना याचा लाभ मिळेल. आणि केंद्र सरकारची राष्ट्रीय वयोश्री योजना राज्यातील निवडक जिल्ह्यात राबवण्यात येते, मात्र मुख्यमंत्री वयोश्री योजना राज्यातील सर्व जिल्ह्यात राबवण्यात येईल. या योजनेची ठळक वैशिष्ट्ये: पात्र ज्येष्ठ नागरिकांना प्रकट होणाऱ्या अपंगत्व अशक्तपणाच्या मर्यादेनुसार उपकरणाची मोफत वितरण. एकाच व्यक्तीमध्ये अनेक अपंगत्व अशक्तपणा दिसून असल्यास प्रत्येक अपंगत्व अशक्तपणाच्या संदर्भात सहाय्यक उपकरणं दिली जातील. आर्टिफिशियल लिम्स मॅन्युफॅक्चरिंग कॉर्पोरेशन मदत आणि सहाय्यक जिवंत उपकरणाची एक वर्ष मोफत देखभाल करेल. उप उपयुक्त जिल्हा अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील समितीमार्फत प्रत्येक जिल्ह्यातील लाभार्थ्यांची ओळख राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश प्रशासनाद्वारे केली जाईल. शक्यतो प्रत्येक जिल्ह्यात तीस टक्के लाभार्थी महिला असतील. राज्य सरकार, केंद्रशासित प्रदेश प्रशासन, जिल्हास्तरीय समिती, एन एस ए पी किंवा राज्य केंद्रशासित प्रदेश इतर कोणत्याही योजनेअंतर्गत वृद्धापकाळ निवृत्ती योजन निवृत्तीवेतन प्राप्त करणाऱ्या बी पी एल लाभार्थ्यांचा डेटा बी पी एल श्रेणीतील ज्येष्ठ नागरिकांच्या ओळखीसाठी पुरावा वापरू शकतो. उपकरणे कॅम्प्स मोडमध्ये वितरित केली जातील. तर मुख्यमंत्री वयोश्री योजना पात्रता: ज्येष्ठ नागरिकांना बी पी एल श्रेणीतील आणि वयाशी संबंधित कोणतेही अपंगत्व अशक्तपणाग्रस्त आहेत कमी दृष्टी, श्रवणादोष, दात गळणे किंवा लोकोमोटर अपंगत्व अशा सहाय्यक जीवित उपकरणासह प्रदान केले जातील, जे प्रकट झालेल्या अपंगत्व अशक्तपणावर मात करून त्यांच्या शारीरिक कार्य यामध्ये सामान्यतः आणू शकतील. या योजनेचा लाभ देशातील सर्व ज्येष्ठ नागरिकांना मिळेल अपेक्षित आहे. तर मित्रांनो, या योजनेतून तुम्ही खालील उपकरणे खरेदी करू शकता. चालण्यासाठी काठी, कॉपर क्रचेस, वॉकर, ट्रायपॉड, श्रवणयंत्र, व्हीलचेअर, कृत्रिम दात, चष्मा. आणि ही जर माहिती तुम्हाला सविस्तर वाचायची असेल तर खाली डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही वाचू शकता. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. भेटूया पुढच्या नवीन एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये.